नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसाला डोसा कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. रेसिपीला सुरुवात करूया. डोशाच्या साहित्यामध्ये बघूया. एक ग्लास तांदूळ, त्यामध्ये दोन चमचे हरभऱ्याची डाळ आणि त्यामध्येच एक चमचा मेथी दाणे, एक वाटी पोहे आणि एक वाटी उडदाची डाळ. हे सर्व साहित्य आपल्याला पाच ते सहा तासासाठी व्यवस्थित धुवून भिजवायला टाकायचं आहे. आपण चार ते पाच तासासाठी डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता, अशा प्रकारे करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे आपण आठ ते दहा तासासाठी झाकून ठेवूया. सुरुवातीला आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आता सांबार तयार करून घेऊया. त्यामध्ये एक पळी तेल, त्यामध्ये मोहरी घालून घेऊया, थोडंसं जिरं, थोडा कांदा, टोमॅटो, कांदा टोमॅटो फ्राय झाला की कढीपत्ता, लसूण पेस्ट, थोडीशी हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा सांबार मसाला, त्यामध्ये आता सांबार टाकून घेऊ. यामध्येच मी चिंच आणि गूळ टाकलेली आहे. आपलं सांबार रेडी झालेलं आहे. यामध्ये आता कोथिंबीर घालून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपलं सांबार झालेलं आहे. आता खाली उतरवून घेऊया. शेंगदाणे आणि डाळवं मी तीन तास अगोदर भिजू घातलेलं होतं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड केलेलं आहे. आता यावरती तडका देऊया आणि याची चटणी तयार करून घेऊया. एक चमचा तेल, थोडीशी जिरं, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हा तडका आता चटणीवरती टाकूया. चवीनुसार मीठ. आपली चटणी तयार झालेली आहे. त्यावरती आता थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आता बटाट्याची चटणी करून घेऊया डोश्यासाठी. बटाट्याच्या चटणीसाठी थोडंसं तेल, थोडीशी मोहरी, जिरं, जिरं मोहरी तडतडली की लगेच कांदा थोडासा, कढीपत्ता, थोडीशी लसूण पेस्ट, हळद, एक चमचा लाल तिखट. आपल्याला हे सर्व मिश्रण सारखं ढवळून घ्यायचं आहे. त्यामध्ये बटाटे टाकून घेऊ. चवीनुसार मीठ. आपल्याला ही चटणी सर्व एकजीव करून घ्यायची आहे.
आपली चटणी तयार झालेली आहे. आता यावरती कोथिंबीर घालून घेऊया. आपली बटाट्याची चटणी रेडी झालेली आहे. आता खाली उतरवून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपल्याला डोसा पसरवून घ्यायचा आहे आणि आता तेल लावून घेऊया. यामध्ये आपण पोहे घातलेले होते यासाठी की आपला डोसा कुरकुरीत आणि क्रिस्पी व्हावा म्हणून, आणि हरभऱ्याची डाळ यासाठी घातली होती की कलर छान यावा म्हणून घातलेली होती. आता यावरती आपण चटणी टाकून घेऊया. या चटणीमध्ये लाल मिरची पावडर, धनेपूड आणि जिरेपूड घातलेली आहे आणि याची पेस्ट करून यावरती टाकून घ्यायची आहे. बघू शकता आपला डोसा एकदम व्यवस्थित झालेला आहे. अशा प्रकारे आपला डोसा झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व डोसे तयार करून घेऊया. आपला डोसा रेडी झालेला आहे. आता अशा प्रकारे आपण सर्व डोसे तयार करून घेऊया. आपली मसाला डोश्याची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.